प्लास्टिकच्या फुलांमुळे बाजारात झेंडूच्या फुलांची मागणी कमी झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसह फुलं व्यापारी देखील हवालदिल झालाय. परिणामी मागील काही दिवसांपासून पिवळा झेंडू 10 रुपये किलो तर लाल झेंडू 20 रुपये किलो दरानं ही झेंडूची फुलं विकली जात आहेत. या दरात शेतकरी आणि व्यापाऱ्यांचा खर्च देखील निघत नाही. त्यातच दोन दोन दिवस फुलांना ग्राहक नसल्यामुळे ही फुले कचऱ्यात फेकावी लागत आहेत.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव काशीनाथ साधू नरोडे. मी फुल मार्केटचा 25 वर्षापासून धंदा करत आहे. आता ह्या सीझनलाच फुलाचा जास्त उपयोग होतो. प्लॅस्टिक फुलामुळं आमच्या ओरिजिनल फुलाचा थोडा त्रास म्हणजे हे व्हायला लागला आहे, त्याची मागणी कमी व्हायला लागली. आता काय झालं आहे माहिती आहे का, माल का जास्त झाला आहे आणि गिऱ्हाईक कमी झाले, त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या भावाला मालच येईना. 10-20 रुपये किलो बाजारभाव चालला आहे. शेतकऱ्याला परवडत नाही, व्यापाऱ्याला परवडत नाही. त्यामुळे सगळे शेतकरी अडचणीत येऊ राहिला आहे, व्यापारी अडचणीत येऊ राहिला आहे. आता आमच्या गुजरातला कमीत कमी महाराष्ट्रातून 100 गाडी जात असते, पण गुजरातला स्थानिक माल चालू झाला आहे, त्यामुळे गुजरातला बी आमचा माल जाऊ शकत नाही आता. त्यामुळं शेतकऱ्याच्या मालाला अजिबात हे नाही. आणि त्याच्यात प्लॅस्टिक फुलामुळं आमच्या ओरिजिनल फुलाला थोडा मार बसायला लागला आहे. त्यामुळं सरकारने प्लॅस्टिक फुलं बंदी करण्यात यावी, त्यामुळं आमच्या फुलाला आणि शेतकऱ्याला नुकसान होणार नाही याची दक्षता घ्यावी.
आता भाव काय चाललेले आहे?
आता भाव चालला आहे, आता भाव चालला पिवळा 10 रुपये, लाल 20 रुपये.
मार्केटला फेकली जातात, काय सांगा?
आणि गिराईक नसल्यामुळं दोन दोन दिवस माल ठेवून टिकत नसल्यामुळं फेकून द्यावा लागतो माल. त्यामुळे शेतकऱ्याला भाडं आणि त्यांची मजुरी, व्यापाऱ्याला त्यांची मजुरी सगळे अंगावर येऊ राहिलं आहे.